Raigad त ST संपाला अत्यल्प प्रतिसाद, प्रवासी सेवेवर परिणाम नाही. ST कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीने पुकारलेल्या आंदोलनाला raigad जिल्ह्यात अत्यल्प प्रतिसाद मिळतो आहे. जिल्ह्यातील आठही आगारांमध्ये बहुतांश कर्मचारी कामावर हजर आहेत. सर्वच आगारातून सकाळपासूनच्या नियमित फेऱ्या सुरू आहेत. त्यामुळे संपाचा ST प्रवासी सेवेवर परिणाम झाल्याचे दिसत नाही. मागील वेळी झालेल्या दीर्घकालीन संपाचा कर्मचाऱ्यांना फटका बसला होता. त्यामुळे संपात सहभागी होण्याबाबत कर्मचारी वर्गात संभ्रम असल्याचे दिसून येते. काही मोजकेच कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत. मात्र Raigadमधील ST सेवा सध्या तरी सुरळीत असल्याचे दिसून येत आहे.
महाराष्ट्र कृती समितीचा, महाराष्ट्र कृती समितीचा, महाराष्ट्र कृती समितीचा. राज्य शासनाप्रमाणे वेतनवाढ, राज्य शासनाप्रमाणे वेतनवाढ, राज्य शासनाप्रमाणे वेतनवाढ.